गोदवड येथील दिवाणी व फौजदारी न्यायालय राष्ट्रीय ई कोर्ट प्रणालीशी जोडले गेले असून या अत्याधुनिक प्रणालीचे उद्घाटन जिल्हा न्यायाधीश ए एम शेख यांच्या हस्ते करण्यात आले या प्रसंगी बोदवड न्यायालयाचे न्यायाधीश ए पी खोल्लम बोदवड वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अर्जुन पाटील सचिव ॲडव्होकेट धनराज प्रजापती तसेच जळगाव वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सागर चित्रे ॲडव्होकेट के सिंगडे ॲडव्होकेट किशोर महाजन ॲडवोकेट व्ही पी शर्मा ॲडव्होकेट विजय मंगळकर ॲडव्होकेट एन ए लढे ॲडव्होकेट सी के पाटील ॲडव्होकेट धीरेंद्र पाल ॲडव्होकेट मोहित अग्रवाल आदी मान्यवर उपस्थित होते ई कोर्ट प्रणालीमुळे बोधवळ न्यायालय आता पूर्णत डिजिटल आणि हायटेक बनले आहे पक्षकारांना आपल्या प्रकरणांच्या तारखा कार्यवाही आणि आदेशाची माहिती मोबाईलवरून थेट पाहता येणार ना आहे न्यायालयीन प्रक्रियेतील पारदर्शकता आणि सुरक्षा वाढवण्यासाठी हा उपक्रम ऐतिहासिक टप्पा ठरला आहे या महत्त्वाच्या प्रकल्पासाठी बोदोड वकील संघाने सातत्याने पाठपुरावा केला होता वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अर्जुन पाटील यांनी जिल्हा न्यायाधीशांचे आभार मानत म्हटले की आज बोदोड न्यायालय जिल्ह्यातील असे न्यायालय ठरले आहे जिथे ई फायलिंगची सुविधा सुरू झाली आहे यामुळे वकील पक्षकार आणि सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळेल सचिव ॲडव्होकेट धनराज प्रजापती यांनी सांगितले की ई कोर्ट प्रणालीमुळे आता न्यायालयीन कामकाज जनतेसाठी अधिक खुलं आणि सुलभ होणार आहे कार्यक्रमास जिल्हा न्यायालयातील तसेच बोदवळ न्यायालयातील न्यायालयीन व प्रशासकीय कर्मचारी न्यायालयीन अधीक्षक वैभव तरटे लिगल एडचे अविनाश राठोड यांच्यासह तालुक्यातील व जिल्ह्यातील वकील वर्ग पक्षकार मोठ्या संख्येने उपस्थित होते युगदूत न्यूजलाही करता राजेश पोद्दार दहा वर्षापासून मी ऐकतोय त्या अध्यक्ष म्हणजे दोन हजार एकोणीसला इकडे हे झालं कोर्ट जेव्हापासून ते असतील नसते अध्यक्ष अध्यक्ष त्यांची वागणूक अशीच असावी मी हे बोले म्हणजे आमचं इथे बोलले सर की वन्स मॉर्गेज आज मॉर्गेज आपल्या ऑफिसर मला माहीत असेल काय बसलेले मी साहेबीटी होतो सी मध्ये दोन हजार

वकील साहेबांनी सांगितलं प्रजापती वकील साहेबांनी की जळगावच्या वकील साहेबांना आम्हाला फोन करावा लागत होता माझ्या अरे हो काही काय आहे त्याची काय सेफ आहे परंतु आजपासून तो विलंब संपलेला आहे तो एक जो वनवास होता सहा वर्षानंतर तर तोही आमचा संपला आहे पक्षकारांकरता ही सुद्धा झाली आहे पक्षकारांना ही सगळं ई कोर्टवर नेटवर सगळं माहिती पडते आहे आणि ही बातमी द्यायला मला आम्हाला साहेबांनी सांगितली आम्हाला अतिशय आनंद झाला पाठपुरावा केला सर आपण तोही एक चांगला महत्त्वाचा झाला आले आले या आवडतो मदत केली त्याकरता मी माझा वकील संघ बोध तालुक्यातील नागरिक सर्व इथं उपस्थित असलेले सर्व न्यायालयीन कर्मचारी वर्ग आपण सर्वांच्या वतीनं मी आपले आभार व्यक्त करतो